नमस्कार रात्रीच खेळ चालले अतिशय गाजलेल्या मालिकेतील एका ज्येष्ठ अभिनेतेच्या मृत्यूने मराठी विश्व हादरला आहे चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती मित्रांनो ज्येष्ठ मराठी अभिनेते हेमंत जोशी यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला आहे जीव झाला मालिकेत या भावेची भूमिका साकारत होते हेमंत यांच्या निधनाने मराठी कला विश्वावर शोककाळा पसरली आहे जवळपास दोन दशके त्यांनी नाटक चित्रपट आणि मालिका या तिन्ही क्षेत्रात काम केलं आहे नामदार मुख्यमंत्री गणपत गौडे तेंडल्या लायब्ररी बालगंधर्व यासारख्या चित्रपटांमध्ये त्यांनी दमदार भूमिका साकारल्या होत्या तर रात्रीस खेळ चाल या मालिकेत ते झळकलेले आहेत गेले वीस वर्षे ते अभिनय क्षेत्रात कार्यरत होते त्यांच्या अशा मृत्यूने अख्खी मराठी सृष्टी हादरली आहे तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेते हेमंत जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली